नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
तर रमाबाईंचा जो उपासमारीचा कष्टाचा जो संघर्ष चालू झाला तो आपणा सगळ्यांना ज्ञात आहे, ते काही सांगायला नको. कारण शेणाच्या गोवऱ्या काय थापणं, फाटक्या साड्या, जीर्ण साड्या होईपर्यंत वापरणं, त्याच्यानंतर कधी उपाशी तर कधी मीठ मिरची बरोबर, कधी भाकरी आहे तर कधी नाही, तर कधी फक्त पाणी पिऊन रमाबाई दिवस कंटत होत्या. परंतु इकडचे हाल मात्र त्या बाबासाहेबांना कळून देत नव्हत्या. बाबासाहेब ह्याच वेळेस बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठाला अमेरिकेला शिकायला जायच्या आधी रमाबाई दुसऱ्या मुलाच्या वेळेस, गंगाधरच्या वेळेस दोन महिन्यांच्या गर्भवती होत्या. परंतु ते कौतुक कोणाला आहे? बाबासाहेबांना शिक्षणाचा ध्यास आणि रमाबाईंना बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण व्हावं आणि त्यांनी मोठं बनावं, अस्पृश्यतेच्या शृंखला तोडण्याचा जो पण बाबासाहेबांनी केला होता त्याला साथ देणारी ह्या रमाई यांचा संघर्ष चालू झाला. बाबासाहेबांनी उच्च पदवी धारण करून अडीच ते तीन पावणे तीन वर्षांनी पुन्हा यायला लागलेत मुंबईला. रमाबाईंना कोण आनंद झाला? आपल्याला माहिती आहे की बाबासाहेबांचे मोठे बंधू आहेत बाळाराम, यांचं आणि बाबासाहेबांचं छोटंसं नेहमी छोटे छोटे वाद व्हायचे. कारण बाबासाहेबांचे बाळाराम बंधू काय म्हणायचे की पत्नी एवढी सारखी आजारी असते, तुझी हाल अपेष्टा काढाव्या लागतात आणि तू मात्र सारखा शिकायला म्हणून बाहेर जात असतोस, हे काही मला बुवा पटत नाही आणि सारखे कार्यकर्ते वगैरे सारखे घरी येत असतात, तर तू त्यांचीही काळजी घे. पण बाबासाहेबांना ते मान्य नव्हतं, म्हणून ते वेगळे राहत होते आणि तेही मिलिटरीमध्ये बँड पथकामध्ये बाळाराम होते. तर त्या बाळारामांनी काय केलं, पैसे रमाईंना दिले आणि बाबासाहेबांच्या स्वागताची तयारी करायला सांगितली. रमाबाई रमाबाईंनी सगळ्यांना कपडे लत्ते घेतले, बाबासाहेबांना कपडे लत्ते घेतले, स्वतःला मात्र काही घेतलंच नाही. आणि जेव्हा रमाबाई आणि घरातील सर्व मंडळी बाबासाहेब परदेशातून येणार म्हणून त्यांना आणायला गेले, बेलॉट पियर बंदराजवळ, तिथे आणायला गेल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू की बाबासाहेब शिकून आले. त्यांच्या बहिणी रम तुळसाबाई, मंजुळाबाई सगळ्या भेटल्या, त्यांचे मेवणे धर्माजी कांतेकर ते भेटले, पण रमाबाई मात्र दूर उभ्या राहिल्या. त्यांना वाटलं की आपला पती शिकून आलाय, खूप मोठा साहेब झालाय, हे तर त्यांना कळतच होतं. परंतु दु-, दुसऱ्या डोळ्यामध्ये मात्र त्यांच्या दुःखाश्रू होते की त्यांचं जे बाळ आहे गंगाधर, ते बाबासाहेबांच्या पश्चात म्हणजे बाबासाहेब अमे-, अमेरिकेला गेल्यानंतर ते जन्मलं पण आणि मृत्यूही पावलं. ही जी गोष्ट आहे ती रमाबाईंनी त्यांच्यापासून ठेवलेली होती. ती गोष्ट उघड आली आणि बाबासाहेबांना भेटायला गेल्या आणि बाबासाहेबांच्या डो-, डो-, पायावर डोकं ठेवून अक्षरशः खूप म्हणजे बाबासाहेबांच्या पायांना अश्रूंनी धुतलं असं म्हणता येणार नाही. आणि रमाबाईंना बाबासाहेबांनाही खूप दुःख वाटलं की आपल्या हाडामासाचं जे बाळ आहे त्याला आपण पाहूही शकलो नाही, त्याचा जन्म झाला आणि ते मृत्यूही पावलं.
तर त्यावेळेस रमाबाईंना उठवलं बाबासाहेबांनी आणि म्हणाले, उठ, अजूनही हे घाले नाही, अजूनही आपल्याला मुलं होतील, तू वाईट वाटून घेऊ नकोस. आणि मग आनंदाने सगळे घरी आले. बाबासाहेब इकडे आल्या आल्या त्यांना चारशे पन्नास रुपयाची सिडनेहम कॉलेजमध्ये प्रोफेसरची नोकरी मिळाली आणि अर्थशास्त्र हा विषय त्यांना मिळाला. बाबासाहेबांचा माहिती आहे, अर्थशास्त्र विषयामध्ये खूप मोठा हातखंडा होता. अर्थशास्त्र विषयाचं पदवीधारण करून बाबासाहेबांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी हा जगप्रसिद्ध ग्रंथ लिहिला. प्रॉब्लेम ऑफ रुपी हा ग्रंथामुळे रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. हे वेळोवेळी आपल्याला ऐकून वाचून सगळ्यांना माहीत आहे. मग ह्या अर्थशास्त्राचे प्राध्यापक झाल्यानंतर त्यांना चारशे पन्नास रुपये पहिला पगार आल्यानंतर रमाबाईंकडे दिला आणि रमाबाईंनी सगळा पगार सगळा त्यांचा खर्चून टाकला. खाण्या पिणं, सगळ्यांना कपडे लत्ते, बाबासाहेबांना झोपण्यासाठी गादी उशी पाट, काय एवढा आनंद झालेला. त्यांना वाटलं झालं आता आपल्या नवऱ्याला छान नोकरी लागली, आपण छानपैकी आता आयुष्य हे गरिबीचं जाऊन जगू. पण बाबासाहेबांनी त्यांना रागवले, काय केलं, मला अजून शिकायचंय, मला अजून पुढे शिकायचंय आणि तू सगळे पैसे खर्च केले. त्यावेळेस चारशे पन्नास रुपये पगार म्हणजे आता जवळजवळ साडेचार लाख असतील असं मला वाटतंय. आणि मग रमाबाई खूप खजीत झाल्या आणि बाबासाहेब म्हणाले, नेहमी सारखंच तुला आता मी पन्नास रुपये देणार खर्चायला आणि त्यातच तू आता सगळा घरखर्च भागवायचा. मग काय, पुन्हा एकदा बाबासाहेबांची नोकरी, पन्नास रुपये रमाबाईंना, उरलेले पैसे पुढील शिक्षणासाठी बचत, असं करून त्यांचं जे जीवनगाडा होता तो चालू झाला. रमाबाई पुन्हा एकदा गोवऱ्या थापायला पहाटे जात आणि त्या आणायला अंधार झाल्यानंतर जात, फाटलेल्या जीर्ण साड्या तेच पुन्हा कधी उपाशी, कधी अर्ध उपाशी, कधी पाणी पिऊन झोपायचं. अशा प्रकारे जीवन चालत असताना ह्या दोन वर्षामध्ये जाण्याच्या आधी रमाईंना रमेश नावाचा पण मुलगा झालेला होता आणि इंदिरा नावाची मुलगी झालेली होती. आता आईच एवढी कुपोषित, आईलाच खायला प्यायला अन्न नाही तर त्या गर्भाचं पोषण कसं होणार? बरं, ते बाळ जन्मल्यावर त्याला कुठे खाऊ पिऊ घालणार, कारण त्यांचा खर्च एवढा तुटपुंजा असायचा. पन्नास रुपयामध्ये आठ दहा तोंड खाणारी, त्यामध्ये काय काय करायचं हा रमाबाईंपुढे प्रश्न होता. आणि कुपोषणाने रमाबाईंच्या आणि त्या बाळांच्या कुपोषणाने त्यांची दोन्हीही मुलं त्यावेळेस दगावली. म्हणजे आधी गंगाधर बाळ गेलेला होता आणि बाबासाहेब इथे असताना रमेश आणि इंदिरा ही दोन मुलं त्यांची काळाने हिरावून नेली. बाबासाहेब पुन्हा एवढा मोठ्या दुःखाचा आवंढा गिळून रमाई बाबासाहेब पुन्हा उरलेला शिक्षणक्रम आहे, अभ्यासक्रम, तो करण्यासाठी पुन्हा विलायतेला गेले. आणि तिथे गेल्यानंतर पुन्हा त्यांचाही तिथे संघर्ष. स्कॉलरशिप जरी मिळाली होती तरी ती पुरेपूर नव्हती ना, बाकी राहण्याचा खाण्याचा खर्च त्यांना करावा लागायचा. त्यांचाही तिथे अर्ध्या पावावर कधी उपाशी तर कधी तपाशी तर कधी कधी एका कॉफीवर सुद्धा बाबासाहेब ते अन्न घेऊन अठरा अठरा वीस वीस तास ज्ञान ज्ञानामध्ये दंग झाले होते असं म्हणायला हरकत नाही. अगदी म्हणजे लायब्ररी उघडल्यापासून सकाळी ते लायब्ररी रात्री आठ वाजता बंद होईपर्यंत त्या कॉलेजच्या लायब्ररीमध्ये हा महान तपस्वी अभ्यास आणि अभ्यासच करत होता. आणि मग प्रकांड पंडिताने या आपल्या असंख्य पदव्या धारण करून जेव्हा पुन्हा एकदा भारतामध्ये आले त्यावेळेस तीच परिस्थिती रमाबाईंची. बाबासाहेबांना ओवाळायला जावं तर चांगली साडी नाही अंगावर, मग काय करायचं? त्यांच्या नणंदबाई होत्या मंजुळाबाई, तुळसाबाई, त्या म्हणाल्या आमची साडी नेसा, कारण त्यांची परिस्थिती बऱ्यापैकी होती, कारण त्या दोघींचे मिस्टर आहेत ते मिलिटरीतच कामाला होते, त्यामुळे त्यापैकी परिस्थिती होती. रमाबाई स्वाभिमानी, त्यांनी मुळीच त्यांची साडी वगैरे नेसल्या नाही. तर मागे कोल्हापुरामध्ये एकोणीसशे वीसला माहिती आहे आपल्याला माणगाव परिषदेमध्ये शाहू महाराजांनी बाबासाहेबांची ओळख आपल्याला करून दिली. शाहू महाराज म्हणाले होते की हा तुमचा दाता आहे आणि ह्याचं तुम्ही ऐका आणि हाच तुम्हाला पुढचं मार्गदर्शन करू शकेल आणि अस्पृश्यता दूर करू शकेल. आणि म्हणून त्यावेळेस शाहू महाराजांनी त्यांना बादली फेटा कोल्हापूरचा जरीचा बाबासाहेबांना डोक्याला बांधून त्यांची मिरवणूक कोल्हापुरात काढलेली होती. तर तो फेटा आपल्या पेटीमध्ये जपून ठेवला हे रमाबाईंना आठवलं आणि पटकन त्यांनी जाऊन तो फेटा पेटी उघडून तो फेटा लांब सडक फेटा होता आणि उंच पण होता आणि त्याला जरीचे काठ पण होते. तो फेटा साडीसारखा नेसून त्या रमाबाई बाबासाहेबांना ओवाळायला आल्या. म्हणजे किती त्याग, म्हणजे किती जीव मारायचा त्यांनी. साडी नाही अंगावर, चार चार फाटक्या साड्या, त्या कधी कधी दोन फाटक्या साड्या जोडून दंड घातलेल्या साड्या, ब्लाऊज फाटलेले कधी असायचे, पण ते स्वच्छ धुवून पुसून रमाबाई आपला जीवनगाडा आहे तो चालवत होत्या. असं बाबासाहेब शिकून आल्यानंतर तिथून आल्यानंतर त्यांना पंचारतीने ओवाळलं वगैरे आणि बाबासाहेब मग बॅरिस्टरी करू लागले, म्हणजे वकिली करू लागले. बाबासाहेब वकिली करू लागल्यानंतर बाबासाहेबांच्या घरची परिस्थिती बऱ्यापैकी होती, पण बाबासाहेबांनी सामाजिक क्रांतीलाही इथे सुरुवात केलेली होती. आपल्याला माहिती आहे की सामाजिक क्रांती किती बाबासाहेबांची आपला जन्म पुरणार नाही एवढं त्या प्रत्येक क्रांतीचं वर्णन करावं. महाडचा संघर्ष असेल, नाशिकचा काळाराम मंदिरचा सत्याग्रह असेल, गोलमेज परिषद असेल किंवा कोणताही सत्याग्रह, जिथे जाईल तिथे त्यांची सभा होत असे आणि ते सत्याग्रह करीत असत आणि आपल्या मागण्या त्या मान्य करीत असत, मान्य करून घेत असत. अशा प्रकारे रमाबाई आणि बाबासाहेबांचं जीवन चालू असताना पुन्हा एकदा रमाबाईंना गर्भवती असल्याची जाणीव झाली आणि त्यावेळेस सगळ्यांना एवढा आनंद झाला, कारण का तेव्हा परिस्थिती चांगली होती, परंतु रमाबाई अशक्त झालेल्या होत्या. रमाबाईंचं कायमच कुपोषित शरीर होतं. आणि मग राजरत्नाचा जन्म झाला. राजरत्नाचा जन्म झाल्यानंतर घरातलं वातावरण खूप आनंदी होतं. बाबासाहेबांनाही खूप आनंद व्हायचा. त्या बाळाला घेऊन त्या चाळीमध्ये सगळं फिरायचे आणि म्हणायचे, तू लढवय्याचा वंशज आहे, तू सिंहाचा बच्चा आहे. एवढा बाबासाहेबांना आनंद होता, कारण ही आधीच्या तीन मुलांचं सुख बाबासाहेबांना मिळालेलं नव्हतं, परंतु राजरत्नाच्या रूपाने मात्र ते सुख मिळालं. परंतु नियतीला मात्र ते बाबासाहेबांचं आणि रमाईचं सुख काही बघवलं नाही. राजरत्न बाळाला डबल निमोनिया झाला. सगळ्यांची धावपळ झाली, डॉक्टरी केली, डॉक्टर वगैरे पाहिले. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी त्याची शुश्रूषा करण्यासाठी एक नर्स शोधली. तर पण त्या चाळीमध्ये, इम्प्रुव्हमेंट चाळीमध्ये कोळीवावडीच्या, तिथे काही हिंदू नर्स मिळाली नाही त्यांना, अस्पृश्यता होती त्यावेळी. परंतु ख्रिश्चन मिशनरीची एक नर्स त्यांना मिळाली आणि ती त्यांची त्या बाळाची सेवा करत असे. पण एवढी सेवा वगैरे करूनही राजरत्न बाळाचं मात्र आजार वाढतच गेला आणि बाबासाहेबांचा जीव मात्र अगदी रमाईचा जीव आणि बाबासाहेबांचा जीव मात्र त्या बाळामध्ये होता. बाबासाहेब तशीच कोर्टात वकिली करायला गेलेले असताना एक दिवस खूपच ताप आला. शंकर जो रमाईचा भाऊ होता तो बाबासाहेबांना कोर्टातून आणायला गेला. आणायला गेल्यानंतर बाबासाहेब पटकन अर्ध्यातनं काम सोडून परत आले. परत आले तो बघतात तर काय, रमाईच्या मांडीवर राजरत्नचा देह, निशिष्ट देह पडलेला होता. बाबासाहेबांना खूप दुःख झालं, खूप दुःख झालं की त्यांनी उभ्याने अंग टाकून रडायला सुरुवात केली. रमाबाईंना तर रडावं की कुठल्या प्रकारे दुःख व्यक्त करावं. चार बाळं त्यांची कुपोषणाने आणि दुर्लक्षितपणामुळे काळा आड झाली. ह्याचं जे दुःख होतं रमाबाईंना आणि बाबासाहेबांना खूप दुःख झालं. परंतु तेवढाही तेवढंही दुःख त्यांनी गिळलं. त्यांचा मित्र होता मालू नावाचा मित्र, तो बाबासाहेबांना म्हणाला, अरे तू जर असं रडत राहिलास, बाबासाहेबांनी स्वतःला बंद खोलीत कोंडून घेतलं, तर आमच्या डोक्यावर जेवढे केस आहेत ना त्याच्या डबल विचार तुझ्या मनात आहे आणि तुझं जे ध्येय आहे अस्पृश्यता निवारणाचं ते कसं काय पूर्ण होईल दुःख करत बसल्यामुळे. बाबासाहेबांना समजत नव्हतं का ते? जरूरच समजत होतं, परंतु तेवढंही दुःखाचा मोठा आवंढा गिळून पुन्हा एकदा नवरा बायको रमाई आणि बाबासाहेब आपल्या अस्पृश्यता निवारणाच्या जे ध्येय, जे कंकण जे त्यांनी बांधलेलं होतं त्या मार्गी लागले. आणि रमाबाई मात्र जास्तीत जास्त आजारी पडू लागल्या, सारख्या सारख्या आजारी पडू लागल्या. अशा वेळेस रमा बाबासाहेबांनी डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांना चांगल्या थंड हवेच्या ठिकाणी घेऊन जा. आणि मग बाबासाहेबांचे मित्र बळवंत हनुमंत वराळे, बी एच वराळे, धारवाडचे, कर्नाटकातले, त्यांच्या घरी रमाबाईंना आणि यशवंताला त्यांनी ठेवलं. कारण ह्या चाळीतल्या वातावरणामध्ये त्यांना कदाचित त्यांच्या अस्पृश्य आपल्या सॉरी कुपोषित शरीरामुळे कदाचित रोगाची एखाद्या लागण होईल ही भीती डॉक्टरांनी दर्शवली होती. आणि म्हणून त्यांना तिकडे कर्नाटकात ठेवलेलं होतं, धारवाडला. आणि बी एच वराळे त्यांच्या पत्नी राधाबाई हे दोघं ह्या दोघं जण त्या रमाबाईंची काळजी घेत. इकडे राम बाबासाहेबांचा लढा चालूच होता. प्रत्येक कार्य, प्रत्येक संघटना, सभा, आंदोलन, मोर्चे, भाषण ह्यामध्येच बाबासाहेब होते आणि रमाबाई तिथे तब्येत सुधारण्यासाठी गेल्या होत्या. परंतु पतीचं जे कार्य आहे त्याला थोडा तरी आपला हातभार लागावा किंवा त्यांच्यासारखं आपण करावं असं रमाबाईंना वाटलं. आणि तिथेच एक हॉस्टेल आहे, म्हणजे वसतिगृह मागासवर्गीय मुलांचं, म्हणजे त्या वसतिगृहामध्ये म्हार, मांग, चांभार, ढोर, कोळी, माळी सगळ्या जाती धर्माची मुलं तिथे शिक्षण घेत होती. आणि आजही ते धारवाडला ते वसतिगृह आहे. आणि त्या वसतिगृहाला एक दिवशी रमाबाईंनी भेट दिली. भेट दिली तर काय, त्या मुलांची चौकशी केली त्यांनी, तर आज त्या मुलांना जेवण मिळालं नव्हतं. मग त्यांच्या जे हेड असतात ना, तिकडे रमाबाई गेल्या की मुलांना आज जेवण नाहीये, काय झालं? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ती ग्रँट बंद झाली आहे ह्या वसतिगृहाची आणि आता दोन तीन दिवसांनी ती चालू होणार आहे, तोपर्यंत आम्हाला असेच उपाशी तापाशी या मुलांना ठेवावं लागणार आहे. आणि किराणा वगैरे उधार पाधार उधार उसनवार खूप केले आणि आता उधारी सुद्धा वाणी देत नाहीये. आणि ती मुलं, गरिबांची मुलं तिथे शिकायला शिकायला आलेली पाहून रमाबाईंनी पटकन आपल्या हातातल्या ज्या बांगड्या होत्या त्या त्यांनी त्यांच्याजवळ दिल्या आणि त्या पैशातून त्यांनी संपूर्ण हॉस्टेलचा किराणा भरून दिला आणि स्वतःच्या हाताने भाकरी करून मुलांना घातल्या. म्हणजे ही मोठी केवढी समाजसेवा आहे. आपलं मूल गे आपली एवढी मुलं गेली ते दुःख गिळून दुसऱ्याच्या मुलांना खाऊ घालणं हे केवढं मोठं औदार्य आणि केवढी मोठी करुणा रमाबाईंची. आपण त्यागमूर्ती ज्यांना म्हणतो, एवढा सर्वस्वी आपल्या जीवनाचा त्याग करून दुसऱ्यांना प्रेम देणं ही साधी सोपी गोष्ट नव्हे. तर अशा या तपस्विनी रमाईंचं जीवन चालू असताना त्यांनी पुन्हा एकदा अंधशाळेला भेट दिलेली आहे. तिथेच अंध मुलांची शाळा आहे आणि अंध मुलांच्या शाळेमध्ये त्या मुलांचं प्रत्येक कला कौशल्य त्यांनी पाहिलं आणि प्रत्येक मुलांचं कौतुक करून त्याही शाळेला त्यांनी भरपूर पैसे तिने दानपेटीमध्ये रमाबाईंनी टाकले. अशा प्रकारे रमाबाईंनी आपल्या पतीबरोबर सामाजिक चळवळी, समाज कार्यामध्ये असा हातभार लावलेला होता. बाबासाहेबांनी एक मुलगी म्हणजे आशा शिंदे नावाची मुलगी, गरीब मुलगी, कीर्तनकाराची मुलगी आपल्या घरी आणून ठेवलेली होती. कारण का ती हुशार असताना सुद्धा तिचे वडील तिचे लग्न करत होते, पण बाबासाहेब म्हणाले ती हुशार आहे, तिला शिकू दे. तिला डीएडला टाकलं आणि तिला टीचर केलं. त्याच्यानंतर श ल वडवळकर आणि मोरे हे दोन विद्यार्थी बाबासाहेबांनी आपल्या घरी ठेवले. रमाबाई त्यांची सेवा करत, त्यांनाही खाऊ पिऊ घालत. त्यानंतर अजून एक मुलगी होती, तिचं नाव शांता दगडू शिंदे, ती मुलगी होती आणि तिला जे जे हॉस्पिटलमध्ये नर्सिंगच्या कोर्सला ॲडमिशन बाबासाहेबांनी घेऊन दिली आणि तिच्याही शिक्षणाचा राहण्याखाण्याचा खर्च बाबासाहेबांनी त्यावेळेस केलेला होता. म्हणजे बाहेर जसं कार्य सामाजिक करत होते तसं आपल्या घरापासून सुद्धा इतरांना मदत करण्याचं कार्य रमाई आणि बाबासाहेब करत होते. बाबासाहेब गोलमेज परिषदेला एकोणीसशे तीस साली जाऊन आले. पहिल्यांदा स्वातंत्र्याचा लढा जिंक म्हणजे हे संयुक्त मतदारसंघ मान्य करून घेतला गोलमेज परिषदेमध्ये आणि यायला निघाले इकडे. इकडे बाबासाहेबांच्या स्वागताची जय्यत तयारी झाली. अस्पृश्यांमध्ये मोठं उत्साहाचं वातावरण आलं, कारण बाबासाहेबांनी तो स्वतंत्र मतदारसंघ ची मान्य करून भारतात आलेले होते. आता दुसऱ्या परिषदेमध्ये, दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये गांधीजींनी तिथे तो नकार दिला, ती गोष्ट वेगळी, पण पहिल्या पहिल्या जी गोलमेज परिषद होती ती बाबासाहेबांनी जिंकलेली होती. सगळ्या मान्य त्या इंग्रज सरकारने मान्य केलेल्या होत्या. आणि मग एवढा सत्कार बाबासाहेबांचा मोठा त्यावेळेस करण्यात आला की तिथे जवळजवळ तीन चार हजार लोकांचा जमाव जमलेला होता आणि प्रत्येक जण बाबासाहेबांना हार घालून त्यांचं कोड कौतुक करत होते. रमाबाई सुद्धा ह्या सत्काराला हजर होत्या. आणि मग सगळ्यांनी हार घातल्यानंतर शेवटी रमाबाईंनी बाबासाहेबांच्या गळ्यामध्ये हार घातला आणि तो हार घातलाना त्यांची नजर मात्र बाबासाहेबांच्या पायाकडे होती. आणि हीच नेमकी गोष्ट, हाच नेमका क्षण बाबासाहेबांचे स्नेही हे सुरबानाना टिपणीस यांनी बरोबर ओळखली. कारण बाबासाहेबांचे अनेक स्नेही होते, ब्राह्मण स्नेही होते, सुरबानाना टिपणीस, कमलाकांत चित्रे, त्याच्यानंतर निळकंठ सहस्रबुद्धे. आणि ह्या सगळ्यांच्या लक्षात आलं की सगळ्यांनी हार घातल्यानंतर रमाबाई गेलेले आहेत. आता बाबासाहेब जिथे जिथे जात त्या त्यावेळेस तिथे तिथे एक सभा होत असेल, बाबासाहेबांचं तिथे भाषण होत असेल. तर ह्या वेळेस बाबासाहेबांच्या भाषणाआधी सहस्रबुद्धे साहेब जे अध्यक्ष होते ते म्हणाले की आज रमाबाई भाषण करणार आहे आणि रमाबाई भाषण करणार आहेत आणि त्यामध्ये त्यांनी दोन मुद्दे सांगायचे. एक म्हणजे रमाबाईंनी बाबासाहेबांना सगळ्यात शेवटी हार का घातला आणि दुसरं म्हणजे तो हार घालताना त्यांनी त्यांच्या तोंडाकडे न बघता त्यांच्या पायाकडे बघून का घातला, ह्या दोन प्रश्नांची उत्तरं द्यायचे. रमाबाई बाबासाहेबांच्या बरोबर राहून त्या म्हणजे त्यांच्यामध्ये सभाधीपणा आलेला होता आणि मग त्या बोलायला उभ्या राहिल्या. त्यांनी सांगितलं की अध्यक्ष महाशयांनी मला ह्या दोन प्रश्नांची उत्तरं द्यायला सांगितले, तर मी असं म्हणेन की बाबासाहेबांना तुम्ही कधीतरी बघता, कधी नव्हे तर तुम्हाला बाबासाहेब बघायला मिळाले म्हणून तुम्हाला मी पहिल्यांदा संधी दिली बाबासाहेबांना हार घालण्याची. आणि दुसरं जे आहे की बाबासाहेबांच्या बाबासाहेबांना हार घालताना मी त्यांच्या पायाकडे माझी नजर होती, कारण का अस्पृश्यता तोडण्याचं जे कंकण, जे दृढनिश्चय जो बाबासाहेबांनी केलेला आहे त्या कंकणाला माझीच दृष्ट लागू नये म्हणून मी बाबासाहेबांच्या पायाकडे नजर ठेवून त्यांना हार घातला. म्हणजे किती हे पतीवर असणारी श्रद्धा, पतीच्या कार्यावर असणारी श्रद्धायुक्त प्रेम रमाबाईंचं होतं. मग त्या दोघांनीही, कारण का ती त्यांची बाळं गेलेली होती त्यावेळेस बाबासाहेबांनी पत्र लिहून दत्तोबा पवारांना म्हटले होते की वंशाला ललांभूत होशील अशी चार बाळं जमिनीत गाडून आम्ही नवरा बायकोंनी संसार केला. आणि अशा ह्या हृदयद्रावक पत्रांनी खरोखरच रमाबाई आणि बाबासाहेबांची महत्त्व आपण अतिशय चांगल्या प्रकारे जाणून घेतलं पाहिजे. रमाबाईंनी आयुष्य पूर्ण दरिद्रीत गरिबीत बाबासाहेबांची चांगली परिस्थिती आल्यावर सुद्धा साध्याच त्या राहू लागल्या. त्या जर तशा साड्या नेसल्या नसत्या तर आज आपण सुंदर पैठणीमध्ये असतो का? नसतोच, होय की नाही? त्या बाबासाहेबांना शक्य होतं की रमाबाईंना फॉरेनला घेऊन जायचं, तिथेच राहायचं आणि तिथेच आपल्या कुटुंबाचा उद्धार करायचा. परंतु रमाबाई आणि बाबासाहेबांनी त्यांच्या अपूर्व त्यागाने मात्र आपल्याला संधी दिली माणूस म्हणून जगण्याची, आपल्याला त्यांनी वरती आणलं. आज आपण साधं कपाट उघडलं तर कपाटातून बदबदा साड्या पडतात माझ्या तरी घरात, कारण कधी त्याची घडीच घातलेली नसते, एवढा कंटाळा येतो घड्या घालायचा. पण तेव्हा मात्र एका साडीवर, जीर्ण झालेल्या साड्यांवर रमाबाईंनी दिवस काढले आणि म्हणून आज आपल्याला हे चांगले दिवस आले. आणि म्हणून रमाबाईंच्या त्यागाची आपण मनोमनी आपण पूजा केली पाहिजे रमाबाईंच्या कार्याची. तर सांगण्यासारखं खूप आहे, मी माझं बोलणं आवर्त घेते. त्याआधी पंचवीस मे शेवटचा काळ आलेला आहे, कारण त्याच्याही आधी बाबासाहेबांनी राजगृह बांधलेला आहे आणि राजगृह बांधल्यानंतर त्यांनी गृहप्रवेशाच्या वेळी आपल्या चाळीतल्या बावडीतल्या सगळ्या बायकांना रमाबाई घेऊन आल्या. असं नाही की आता मी मोठी बॅरिस्टरची पत्नी झाली, मोठ्या लोकांमध्ये उठते बसते म्हणून त्यांना बाजूला सरलं. पहिला त्या गरीब महिलांना बोलावलं आणि तिथे त्यांनी सगळ्यांच्या सोबत गृहप्रवेश केलेला आहे. इथे रमाबाईंचा एक गुण म्हणजे त्यांचं कविमन इथे दिसून आलं. कारण का लक्ष्मीबाई रमाबाईंच्या जाऊबाई त्या काय म्हणाल्या, अगं रमा, अशा गृहप्रवेशाच्या वेळी जेव्हा तू बाबासाहेबांना ओवाळशील त्यावेळी एक छोटीशी ओवी म्हणावी लागते. आणि मग रमाबाईंनी छोटीशी ओवी म्हटली की भरतार असा माझा देवावाणी आणि साता जन्माच्या पुण्याईनं मिळाला ग साजणी, भरतार माझा असा देवावाणी त्याची अस्तुरी मी अशी जाई जुई आणि राजगृहात शोभते जशी विठ्ठल रखुमाई. आपल्याला माहिती आहे रमाबाईंना विठ्ठलाचं अतिशय वेड होतं. बाबासाहेबांजवळ हट्ट धरलेला, मला पंढरपूरला न्या. बाबासाहेब म्हणाले, अगं पंढरपूरला तो विठोबा आपल्याला कुठे आतमध्ये येऊ देतो, आपल्याला त्याचा स्पर्श वर्ज्य आहे किंवा आपल्याला तो घेतच नाही देवळात, मग कशाला त्याच्या दर्शनाची तू आस धरते. आपल्या दोघांच्या पुण्याईनं इथं आपण नवीन पंढरपूर निर्माण करू. आणि खरोखरच जर रमाई तोपर्यंत जिवंत असत्या, हयात असत्या दीक्षेपर्यंत, तर रमाबाईंनी कुठला हट्ट केला असता, मला बुद्धगयेला घेऊन चला, मला सारनाथला घेऊन चला. एक माझी कल्पना, माझ्या चिंतनातून कल्पना तुम्हाला याच्यातून सांगितली. तर अशा आमच्या रमाई गृहप्रवेश केल्यानंतर सगळ्या आपल्या सख्यांना, लेकी सुनांना सांगितलं, हे राजगृह तुमचं आहे आणि इथेच तुम्ही यायचं. कारण का माझ्या कडे जेव्हा दुःख नेहमी असायचं, बाळांचं, गरिबीचं, कष्टाचं, हालअपेष्टांचं, त्यावेळेस तुम्हीच मला साथ दिली, त्यामुळे तुम्हीच ह्या राजगृहाच्या खऱ्या अर्थाने लेकी सुना आहात. आणि त्यावेळेस सगळ्या जड अंतःकरणाने त्यांनी निरोप दिला आणि रमाई नशीब रमाईंना राजगृहात तरी थोडंसं जीवन जीवन जगायला मिळालं. आणि पंचवीस मे एकोणीसशे सत्तावीस या दिवशी त्यांचं बाबासाहेबांचं कार्य चालूच आहे हा, अस्पृश्य सुधारणेचं. बाबासाहेब वसईला गव्हाणपण डॉक्टरांकडे, आपलं गव्हाणकरांकडे गेले, कारण त्यांच्या एक सभा होती आणि त्या सभेची योजना करण्यासाठी ते त्यांच्याकडे गेलेले होते. रमाबाईंना का कुणास ठाऊक त्या दिवशी खूप चांगलं वाटत होतं आणि घरामध्ये सगळ्यांशी आनंदाने ते बोलत होत्या, वागत होत्या. सगळ्यांना वाटलं की रमाबाई आता चांगल्या झाल्या आजारातून, बरं वाटलं सगळ्यांना. पंचवीसची तारीख गेली, पण आतल्या आत रमाईंना कुठेतरी वाटत होतं बाबासाहेबांनी घरी यावं, बाबासाहेबांनी घरी यावं. पण बाबासाहेब काही त्या दिवशी पंचवीस तारखेला घरी आलेच नाही आणि कुठेही गेले तरी ते परत येण्याचा कधीही बाबासाहेब सांगत नसत की कधी मी येऊ शकतो, कारण कार्यक्रमात कार्यक्रम, कार्यक्रमात कार्यक्रम त्यांचे वाढतच जायचे. आणि मग सव्वीस तारखेला मात्र रमाबाईंच्या जीवाची घालमेल व्हायला लागली. का कुणास ठाऊक त्यांना कधी एकदा बाबासाहेबांचा चेहरा बघेन असं व्हायला लागलं. जवळजवळ रात्री एक वाजेपर्यंत रमाबाई राजगृहाच्या गेटजवळ बाबासाहेबांच्या चेहरा पाहण्यासाठी आतुर झालेल्या होत्या आणि नाराज झाल्या त्या. लक्ष्मीबाई म्हणाल्या, अहो किती रात्र झाली, तुम्ही येऊन झोपा. आणि मग रमाई आपल्या घरामध्ये राजगृहात आतमध्ये गेल्या आणि नुसत्या पडणार एवढ्यातच त्यांच्या गेटचा आवाज आला. गेटचा आवाज आल्याबरोबर धडपडून पुन्हा एकदा रमाबाई बाहेर येऊन बघतात तर बाबासाहेब गेटमधून आतमध्ये येत होते. रमाबाईंचा जीव भांड्यात पडला. सव्वीस तारखेची रात्र.
बाबासाहेब आल्यानंतर एक दीड वाजता रमाबाई विचारतात, तुम्हाला जेवायला वाढू का? बाबासाहेब म्हणाले, वाजलेत किती, आता काय जेवणाची वेळ काय जेवणाची वेळ आहे का? मी जेवून आलोय, तू जेवलीस का? तू औषध पाणी घेतलंस का? तू आराम केलंस का? तुझी प्रकृती अशक्त आहे, मला तुझी काळजी वाटते. आणि रमाबाई म्हणतात, मला तुमची काळजी वाटते. कारण सगळा देश ज्यावेळेस आहे तो बाबासाहेबांच्या विरोधात होता. बाबासाहेब अनेक सत्याग्रह वगैरे करत असताना त्यांच्या विरोधात वातावरण तापू लागलं होतं, धमक्या येत होत्या आणि ह्या काळजीने चिंतेने रमाबाईंचा जीव कापरासारखा जळत होता. आपल्या पतीला काही होऊ नये, त्यांच्या जीविताची त्या नेहमी अखंड आराधना करत असत बाबासाहेबांना पाहण्यासाठी. आणि मग घरात आल्यानंतर बाबासाहेबांचं एक असतं की घरी किती उशिरा आले तरी आपल्या राजगृहातला जो ग्रंथ भंडार आहे त्याच्यावर नजर फिरवायची. आणि बाबासाहेब त्या हॉलमधल्या आपल्या ग्रंथ संग्रहालयामध्ये नजर फिरवत असताना इथे रमाबाईंच्या जीवाची घालमेल चालू झाली. लक्ष्मीबाईंनी ओळखलं. लक्ष्मीबाई म्हणायला, काय होतंय तुम्हाला? पण त्यांची जी शेवटची तगमग होती ती लक्ष्मीबाईंना काही बघवली नाही. आणि त्यांच्या जाऊबाई लक्ष्मीबाई सगळ्यांना मोठमोठ्याने आवाज देऊन सगळ्यांना बोलवलं, यशवंतांना, बाबासाहेबांना, शंकर त्यांचे भाऊ, सगळेजण रमाईंच्या जवळ आले. बाबासाहेब सुद्धा खूप घाबरले. त्यांनी ओळखलं की हा रमाईचा शेवटचा तर क्षण नसावा. त्यांनी पटकन रमाईंच्या मानेखाली हात घालून त्यांचं जी मान आहे ती आपल्या मांडीवर घेतली आणि रमाबाईंना म्हणाले, तू काय होतंय रमा तुला? रामू म्हणत असत, काय होतंय तुला, बरं नाहीये का, आपण डॉक्टरकडे जाऊ. पण रमाबाईंनी मात्र फक्त बाबासाहेबांची आपल्या पतीची मूर्ती डोळ्यामध्ये साठवून घेत होत्या शेवटच्या क्षणी, जी की त्यांना अनेक वेळा विरहात राहावं लागायचं, दुःखात राहावं लागायचं, पण आज आपल्या पती आपल्या जवळ आहे ह्या क्षणी, ह्याचंच त्यांना खूप त्याचा आनंद होत होता. आणि त्या आनंद अश्रू डोळ्यातून त्यांच्या गळ अश्रू वाहत होते. आणि बाबासाहेबांना पंचवीस वर्षाचा आपला वैवाहिक जीवनाचा चित्रपटासारखा काळ आहे तो झरझर वाहून गेला, येऊन गेला. आणि तेवढ्यात रमाबाईंनी आपला अखेरचा श्वास सोडला आणि सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीसला माता रमाई, नऊ कोटींच्या आपल्या माता रमाई ह्या काळाच्या पडद्याआड झाल्या, आपल्याला सोडून गेल्या. एका महामानवाची भारताच्या संविधानाच्या भारतीय भारतीय संविधानाच्या ह्या पत्नी होण्याचा मान रमाईंना मिळावा आणि रमाईंनी तो मान आयुष्यभर मिरवावा. खरोखरच रमाईंचं जे जीवन आहे ते सोन्यासारखं जीवन, त्यागाचं जीवन, साध्वीचं जीवन, तपस्विनीचं जीवन हे खरोखरच आम्हा भारतीयांना, भारतीय स्त्रियांना आदर्श घेण्यासारखा आहे असं मला वाटतं. आणि ह्या महामानवाची पत्नी आपली आत्ता रमाई माता झालेली होती आणि ह्या मातेला येणाऱ्या हजारो पिढ्या आपण आणि इथून पुढे येणाऱ्या हजारो पिढ्या म्हणतील की रमाई तुला कोटी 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 प्रणाम. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान. आपण मला संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचं सर्वांचे आभार.
आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.